हॅलो सर, आता आपण बघूया Business E R P मध्ये स्टॉक रिपोर्ट कसा काढतात. स्टॉकचा जो करंट स्टॉक आहे त्याचा रिपोर्ट बघण्यासाठी इथं तुम्ही स्टॉकला यायचं, म्हणजे इथं पहिलाच ऑप्शन आहे बघा स्टॉक रिपोर्ट, याला क्लिक करायची. इथे डेट टाकायची कधीपासून कधीपर्यंत पाहिजे आणि एंटर मारायचा. एंटर मारायचा, ओकेला एंटर मारायचं की ते सगळ्या प्रोडक्टचा तुमचा स्टॉक येणार. म्हणजे ओपनिंग क्वांटिटी किती होती त्याची व्हॅल्यू, ओपनिंग, <clears throat> नंतर परचेस इन म्हणजे परचेस, नंतर आउट म्हणजे सेल, ओके त्याची व्हॅल्यू आणि क्लोजिंग किती आहे, ओके ॲव्हरेज सेल किती होतो. इथून तुम्ही त्याला प्रिंटमध्ये क्लिक करून तुम्ही पी डी एफ पण बघू शकता, प्रिंट पण काढू शकता, पी डी एफ पण फाईल बनवू शकता. ओके, तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे करू शकता तुम्ही. पी डी एफ पाहिजे तर पी डी एफ पण याच्यामध्ये तुम्ही जनरेट करू शकता, सेव्ह ॲज करू शकता. बाहेर डायरेक्ट प्रिंट पाहिजे तर प्रिंटला क्लिक करून डायरेक्ट प्रिंट करू शकतो, व्हॉट्सअप पण करू शकता. असा हा तुमचा परफेक्ट याच्यामध्ये तुमचा स्टॉक रिपोर्ट निघून जातो, ओपनिंग, परचेस, सेल आणि क्लोजिंग. ओके, त्याच्यानंतर आपण इथे सर्च ऑप्शनला येऊन तुम्ही इथे ऑप्शन आहे बघा, निगेटिव्ह स्टॉक तुम्हाला हाईड करायचा हाईड करू शकता, ओनली अवेलेबल स्टॉक ठेवू शकता. ओके, किंवा ओनली झिरोवाले बघायचे असेल तर झिरोवाले बघू शकता. तसे हे फिल्टर लावून तुम्ही सर्च करू शकता. किंवा तुम्हाला प्रोडक्ट ग्रुप वाईज सर्च करायचा आहे, आयटम कंपनी वाईज सर्च करायचा आहे तर त्या बेसिसवर तुम्ही सर्च करू शकता. ओके, कंपनी आता सपोज कंपनी घेतलं तर आयटम मास्टरमध्ये आपण कंपनी सेट करतो, कंपनीचे इथे नाव टाकलं तर कंपनी दोन तीन अक्षर सर्च करून तुम्ही सर्च करू शकता सर. ओके, कोणत्याही बेसिसवर इथे तुम्ही प्रोडक्ट सर्च करू शकता. आयटम नेमवर ठेवला तर आयटम नेमवर तुम्ही सर्च करू शकता. आणि बाकीचे पण ऑप्शन आहेत बघा, ग्रुप आहे, आयटम आहे, कंपनी नेम आहे, टॅक्स आहे, शॉर्ट नेम आहे, असं कोणत्याही बेसिसवर इथे सर्च करू शकता. सर्च करणार तुमचा सगळा स्टॉक येतो. इथे सिंगल क्लिकवर तुम्ही एक्सेल पण जनरेट करू शकता. एक्सेल पाहिजे असेल तर एक्सेल पण रिपोर्ट काढू शकता सर. ओके, इथे बघा एक्सेल केलं आपल्या इथे एक्सेल मध्ये जनरेट झालेला आहे सगळा परफेक्ट रिपोर्ट. इथे तुम्ही ही फाईल एक्सेलची फाईल सेव्ह ॲज करून घ्यायची, फाईलमध्ये जायचं, सेव्ह ॲज करून जे लोकेशन पाहिजे ते लोकेशन घ्यायचं, त्या लोकेशनला ती फाईल आता मी डेस्कटॉपला सेव्ह करतो. डेस्कटॉप लोकेशन घेतलं, इथे का असेल तर रिपोर्टचं नाव टाकायचं स्टॉक रिपोर्ट, बस हे रिपोर्ट आपला सेव्ह झाला. इथे परफेक्ट तुमचा प्रोडक्ट वाईज स्टॉक रिपोर्ट आपल्याला परफेक्ट डिटेलमध्ये भेटून जातो. नको असलेले कॉलम तुम्ही सिलेक्ट करून डिलीट पण करू शकता. असा आपला स्टॉक रिपोर्ट आहे एक्सेलमध्ये आपण जनरेट केलेला आहे. ओके सर, नको असलेले प्रोडक्ट स्टॉक इथे सिलेक्ट करायचे, हे करायचं, राईट क्लिक करून डिलीट, डिलीट कॉलम, बस कॉलम डिलीट करू शकता. असे कंट्रोल एस मारून सेव्ह करू शकता. ओके, त्याच्यानंतर स्टॉकमध्ये बाकीचे पण रिपोर्ट आहेत, स्टॉक समरी पण इथून काढू शकता तुम्ही. ओके, एंटर एंटर डेट टाकायची, इथे समरी येते तुमची की साईज होईल, मात्र इथे तुम्हाला पर्टिक्युलर डिटेल्स बॅच वाईज किंवा साईज वाईज तुम्हाला स्टॉक दिसतो. तिथे फक्त क्वांटिटी वाईज दिसतो. इथे तुम्ही डिटेलमध्ये समरी बघू शकता. बाकी इथे पण सेम आहे, तुम्ही इथे हव्या त्या बेसिसवर सर्च करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे परफेक्ट तुम्हाला पर्टिक्युलर प्रोडक्टचा साईज वाईज स्टॉक दिसतोय या ऑप्शनमध्ये. ओपनिंग किती होती, परचेस किती झाली, सेल किती झाली आणि क्लोजिंग बॅलन्स किती आहे आणि ते स्टॉकचं व्हॅल्युएशन पण दिसतं. इथे खाली तुम्हाला टोटल व्हॅल्यू पण दिसते सर, हे बघा स्टॉकचं क्लोजिंग स्टॉकचं व्हॅल्यू पण दिसते, ओपनिंग स्टॉकची व्हॅल्यू दिसते, परचेस किती झालं त्याची व्हॅल्यू दिसते. ओके, परचेस क्वांटिटी आणि त्याची व्हॅल्यू. नंतर प्रोडक्शनचं नाही, त्याच्यात सेल क्वांटिटी किती झाली, किती सेल झाली आणि त्याची क्वांटिटी दिसते. आणि जो क्लोजिंग स्टॉक आता अवेलेबल आहे त्याची त्या स्टॉकची किती क्वांटिटी आहे आणि त्याची व्हॅल्यू. तर परफेक्ट स्टॉक रिपोर्ट आपल्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. ओके, त्याच्यानंतर इथे तुम्ही सेम प्रिंटला येऊन तुम्ही ही पी डी एफ किंवा एक्सेल तुम्ही करू शकता सर. ओके, हे आता क्लोज करतो. तुम्हाला जर स्टॉकचं व्हॅल्युएशन हे चेंज करायचं असेल म्हणजे कोणत्या बेसिसवर पाहिजे, त्यासाठी तुम्ही टूल्समध्ये यायचं, ऑप्शनमध्ये यायचं, इथे स्टॉकमध्ये यायचं. इथे बघा, इथे तुम्हाला व्हॅल्युएशन हे तुम्हाला मॅन्युअल ओपनिंग, ओके ठीकच आहे. ओके, हे पण बाकी ठीक आहे, क्लोज कर, इथे काही चेंज करायची गरज नाही. स्टॉकमध्ये येणार, त्यानंतर item wise, particular item wise stock बघायचं असेल तुम्ही आयटम वाईज पण इथून बघू शकता. एका प्रोडक्टचंच म्हणजे सेल किती, परचेस किती, किती अवेलेबल आहे, कोणाकडून परचेस केलं आणि कोणाकोणाला विकलं, सगळं इथे तुम्हाला दिसतं. Purchase in quantity, out quantity आणि बॅलन्स क्वांटिटी ही पण तुम्ही प्रिंट वगैरे पी डी एफ मध्ये करू शकता. म्हणजे पूर्ण रजिस्टरच तुम्हाला इथे शो होतं सर. ओके, त्याच्यानंतर स्टॉक रिपोर्ट, स्टॉक स्टेटस पण बघू शकता आपल्या सॉफ्टवेअरमध्ये किती अवेलेबल आहेत ग्रुप वाईजचे. त्याच्यानंतर आहे बॅच वाईज स्टॉक, म्हणजे तुमचा पर्टिक्युलर प्रोडक्टचा साईज वाईज स्टॉक पण इथे बघू शकता. स्टॉक डे बुक बघू शकता, दिवसभरात काय काय स्टेटस आहे ते बघू शकता. इथे कोणता इन झाला, आउट झाला, सगळे डिटेल इथे डिटेल्स येतात. त्याच्यानंतर आहे डेली स्टॉक, नंतर stock valuation. बऱ्याच वेळा स्टॉक व्हॅल्युएशनचा रिपोर्ट लागतो, इथे तुम्ही स्टॉक व्हॅल्युएशनचा रिपोर्ट काढू शकता. इथून तुम्ही स्टॉक व्हॅल्युएशनचा रिपोर्ट काढू शकता तुमच्या ह्याच्याप्रमाणे.
ओके, हे जे व्हॅल्युएशन आहे आपल्या स्टॉकचं व्हॅल्युएशन तुम्हाला कोणत्या बेसिसवर पाहिजे, परचेसवर पाहिजे, एम आर पीवर पाहिजे, हे तुम्हाला सेट करावं लागतं. त्यासाठी तुम्ही यायचं टूल्समध्ये यायचं, ऑप्शनमध्ये यायचं, तर इथे बघा इथे स्टॉकमध्ये यायचं, इथे ऑप्शन आहे बघा आयटम valuation प्राइस. ओके, इथे यायचं, इथे सगळे ऑप्शन आहे बघा. नेट रेट पर म्हणजे परचेस रेट पाहिजे, सेल रेटवर पाहिजे, फायनल सेल रेटवर पाहिजे, हे सगळे ऑप्शन आहेत बघा. एम आर पी पाहिजे तर एम आर पी पण भेटेल, एम आर पीवर पाहिजे तर एम आर पी घेऊ शकता. ज्या ह्याच्यावर तुम्हाला तुमचं व्हॅल्युएशन काढायचं आहे इथे तो ऑप्शन सिलेक्ट करायचा, इथे अप्लाय करायचं, ओके करायचं, इथे हे क्लोज करून बाहेर यायचं. ओके, त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा यायचं स्टॉकमध्ये यायचं, स्टॉक व्हॅल्युएशनला यायचं, ओके करायचं. त्यानंतर हा जो तुमचा रिपोर्ट येईल ना सर, हा तुमचा परफेक्ट तुमच्या एम आर पीवर येईल, कारण आपण तिथे व्हॅल्युएशनसाठी एम आर पी सिलेक्ट केलं आहे. इथे स्टॉक किती आहे, स्टॉकची अल्टरनेट स्टॉक आणि याचं व्हॅल्युएशन ह्याच्याप्रमाणे. ओके, इथे प्रिंटला जाऊन तुम्ही नेहमीप्रमाणे प्रिंट पण करू शकता सर. बघा हा परफेक्ट तुमचा stock valuation जनरेट होईल. तुम्ही याप्रमाणे इथे जाऊन पुन्हा टूल्समध्ये जाऊन ऑप्शनमध्ये जाऊन स्टॉकमध्ये जाऊन इथे तुम्ही हे चेंज करायचं आहे. तुम्हाला सेल रेटवर पाहिजे तर सेल प्राइस सिलेक्ट करायचं, इथे अप्लाय करायचं, ओके करायचं. ओके, आता इथे किती त्र्याऐंशी हजार आहे, इथे आपण ओके करूया. आता बघा एम आर पीवर होतं ते आता सेल प्राइसवर सेट झालं, इथे व्हॅल्युएशन चेंज झालं बघा. ओके, हव्या त्या बेसिसवर तुम्ही व्हॅल्युएशन काढू शकता. प्रिंटला जायचं, तुम्ही इथे पी डी एफ प्रिंट देऊ शकता, पी डी एफ बनवू शकता किंवा इथूनच तुम्ही डायरेक्ट एक्सेल पण जनरेट करू शकता आणि फाईल सेव्ह ॲज करू शकता. ओके, इथेच बाकीचे सगळे रिपोर्ट आहेत सर. बघा stock valuation, opening stock information, जो ओपनिंग स्टॉक भरला होता त्याची इन्फॉर्मेशन, कोणत्या कोणत्या प्रोडक्टचा किती भरला होता तो पण इथे आपल्याला लिस्ट भेटून जाईल. चेक करायचं असेल तर आपण सुरुवातीला ओल्ड स्टॉक, रेट लिस्ट इथेच आहे, ओपनिंग स्टॉक इन्फॉर्मेशन इथेच भेटेल, एक्सपायरी रजिस्टर पण आहे इथेच बघा, ते डेट टाकायची, पुढच्या तीस दिवसात कोणते कोणते प्रोडक्ट एक्सपायर होणार ते तुम्हाला दिसतात, जर एक्सपायरी डेट वगैरे मेंटेन करत असाल तर. ओके सर, हे झालं स्टॉक रिपोर्ट. बाकीचे बाकीच्या याच्याप्रमाणे तुम्ही हे बघू शकता, stock required as per order आणि सब आयटम्स, याच्याप्रमाणे तुम्ही रिपोर्ट जनरेट केलं की तुमच्या लक्षात येईल सर. परचेस ऑर्डर जर जनरेट केली असेल तर स्टॉक इन हँड किती आहे, परचेस ऑर्डर आहे, सेल ऑर्डर किती आणि क्वांटिटी the order, याच्याप्रमाणे तुम्हाला हा रिपोर्ट भेटतो. ओके सर, बाकीचे रिपोर्ट तुम्ही लॉग इन करून बघू शकता सर. Thank you.